सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज मस्तपैकी आपण स्पेशल अशी शेव बनवतोय. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया, व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मस्तपैकी इथं शेव करायला सर्व तयारी करून घेतली आणि आपण 2 किलोच्या प्रमाणामध्ये शेव बनवतोय. तर इथं लाल तिखट, हळद, जिरे, ओवा, लसूण आणि मीठ. चला तर एवढं साहित्य रेडी करून घेतले आणि लगेचच आपण इथं लसूण, जिरे आणि ओवा तर हे छानपैकी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायचा पाणी टाकून, आणि जेवढा बारीक होईल तेवढा आपण वाटण करून घेणार आहे याच्यावाला. तर चला लसूणसुद्धा भरपूर असा सोलून घेतला आणि ओवा लसूण छान असा आपल्या शेवला असला का छान टेस्टी शेव लागते. आणि चला मस्त पाणी घालून बारीक वाटण करून घेतलं, पीठसुद्धा चाळून घेतलं. आपण इथं पुड्याचं पीठ वापरतोय तरी चाळून घ्यायचं, तुम्ही घरी दळत असले तरी पण चाळून घ्या. तर छानपैकी चाळून घेतलं का मस्त आपलं पीठ एकसारखं होतं. तर चला दोन्ही पुडे आपण चाळून घेतले. लगेच चवीनुसार आपण मीठ टाकून घ्यायचं, हळद टाकून घ्यायची, थोडेसे इथं आपण लाल तिखट टाकून घेतलं, जेणेकरून तुम्ही कितपत तिखट खात्या त्या पद्धतीने तुम्ही तिखटाचा वापर करा, जेणेकरून काही लोक कमी तिखट खात्या, काही जास्त खात्या, त्याच्यामुळे तिखटाचं प्रमाण सांगता येत नाही. तर चला लगेचच आपण सर्व साहित्य घालून घेतलं आणि इथं जेणेकरून इथं वाटण करून घेतलं होतं आपण लसूण, ओवा आणि जिरे. तर हे वाटण करून घेतलेलं लगेच साहित्य आपण चाळणीने चाळून घ्यायचं आणि त्याला चाळूनच घ्यायचं, म्हणजे छान आपल्या सोऱ्यामध्ये कण अडकत नाही. तुम्ही किती बारीक केलं तरी चाळणीने चाळूनच पाणी टाकायचं, त्याचं मस्तपैकी पाण्याचा सॉस येतोय, बघू शकता. सगळं साहित्य आता मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून जेवढं पाणी आपण इथं ओव्याचं घेतलं होतं त्या पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं अगोदर, आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून याचं मिक्स करून घ्यायचं. पाणी घालायची जास्त घाई करायची नाही लगेच, जेणेकरून पीठ एकदम बारीक असतं तर फसण्याची शक्यता असते, पटकन पातळ होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं पाणी हे बेताने घालायचं किंवा थोडं थोडं अंदाज घेत घालायचं. तर बघू शकता अशा पद्धतीने छानपैकी आपण इथं थोडं थोडं पाणी घालून मळून घेतले आणि पिठाला कलरसुद्धा सुंदर आलाय. तर बघू शकता तुम्ही कलरवाली पण सुद्धा लाल तिखट टाकू शकता, ते कमी तिखट असतं पण कलर छान येतो. मस्त पीठ मळून झालं, एक घाणासुद्धा तयार झाला आहे आपल्यावाला. तर टाकताना व्हिडिओ स्किप झाला आणि बघू शकता मस्त बारीक शेव होती आणि बारीक शेवला जास्त वेळ लागत नाही तळायला, पटकन लगेच लाल होती. तर चला अशा पद्धतीने आता आपला एक घाणा झाला, दुसऱ्या बी आपण करून घेऊ आणि सगळे शेव आपण ह्याच पद्धतीने करून घेणार आहे.
तर दोन प्रकारची इथं शेव करणारे, मोठी आणि छोटी. तर चला आत्ताच सुरुवातीला आपण बारीक शेव करून घेतो आणि नंतर मोठीसुद्धा करून घेणार आहे. तर बघू शकता बारीक शेव पटकन लगेच लाल होती किंवा पटकन लगेच करपल्या जाते, तर जास्तही तळून द्यायची नाही, जेणेकरून तळण्याची प्रोसेस अजूनसुद्धा चालू असते बाहेर काढल्यानंतर. तर चला अशाच पद्धतीने सर्व शेव आपण आता करून घेणार आहे छानपैकी बारीक मोठे. तर बघू शकता सर्व शेव आपली तयार झाली. तर मोठी शेवसुद्धा करून घेतली आणि बारीक शेवसुद्धा करून घेतली. तर छानपैकी आपली दिवाळीची शेव तयार झाली. तर बघू शकता. तर छान कुरकुरीत आपली शेव तर रेडी झाली. तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने नक्की करून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.